या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
सिद्धेश्वर अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धेश्वर अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हां,
रोल.
मी प्रभाग बारा ड मधून अ, आज मला अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृतपणे अ, निवड पदा उमेदवार म्हणून निवड डिक्लेअर झालेला आहे. प्रथम मी माझे दैवत आमदार देवेंद्रदादा कोठे यांचे मी मनापासून आभार मानतो व माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिल्याबद्दल पक्षाच्या व सर्व वरिष्ठ नेत्यांचा मी आभार मानतो.
पॅनलमध्ये कोण कोण आहेत?
आमच्या पॅनलमध्ये आता प्रभाग बा बारामधनं विनायकदादा कोंड्याल, अ, सिद्धेश्वर कमटम आणि क स- कजुर्गी सारिताताई करजुर्गी आणि वडनालताई.
प्रभागामध्ये काय म्हणून तुम्ही आव्हान कराल?
प्रभागामधले सर्व का सर्व नागरिकांना आवाहन करतो की हे आता आता आमदारकी निवड होऊन एक वर्ष झालं, त्या आमदा आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शकाने यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रभागाची वि- जवळजवळ प्रभाग बाराला पंधरा ते सोळा कोटी रुपये निधी देऊन प्रभाग बाराचा विकास करण्याचं काम आपण प्र दादांच्या माध्यमातून करत आहोत. यापुढेही दादांच्या माध्यमातून व विनायकदादा का माध्य कोंडल यांच्या माध्यमातून प्रभागाचा विकास करण्याचा एक ध्येय आहे.
अं, तुमच्या प्रभागात कुठला कुठला भाग येतो?
माझ्या प्रभागात अ, साईबाबा चौक, विजयनगर, गणेश मंदिर परिसर, सुनील नगर, M I D C, Vinayak Nagar, Kalavati Nagar, Ashanagar, Siddha Siddharameshwar Nagar, स पडगाजी नगर, संगमेश्वर नगर, कोटा घरकुल, पूर्ण संपूर्ण भाग येतो. व्यंकटेश्वर नगर, वज्रेश्वर नगर, विणकर वसाहत, क विणकर सोसायटी, एकनाथ सो एकनाथ सोसायटी.
नागरिकांना काय म्हणून आव्हान कराल?
नागरिकांना आवाहन करतो की बी जे पीच्या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त जास्त मता मतदान करून बी जे पीच्या उमेदवारांना निवडून द्यावं. कारण देशात नरेंद्र मोदींची सत्ता आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांची सत्ता आहे, सोलापुरात शहरमध्येचे दमदार आमदार आपल्या भेटल्यामुळेच त्या विकास विकास करायचा असला तर सर्वांनी बी जे पीच्या सोबत राहून सहकार्य करावे.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.